भारी दिसतायत का तू खरंच. Hi everyone, welcome back YouTube channel. खूप दिवसानंतर परत एक व्हिडिओ बनवत आहे आणि हा आहे चंद्रपूरची दीक्षाभूमी. हा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही बघा, ठीक आहे. बाप रे, हे गर्दी. बाई, हे आहे आमचं चंद्रपूर आणि चंद्रपूरची दीक्षाभूमी आहे बरं का. आंबेडकरांनी आज सोळा तारखेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज सोळा तारखेला दीक्षा दिली होती. आधी आतमध्ये जाण्याच्या प मनस्थितीमध्ये मी अजिबात नाही, नाही तर नक्की दाखवलं असतं. गर्दीमुळे नाही दाखवू शकत आहे. खूप खूप भयंकर गर्दी आहे. गर्दीने मी आधीच कंटाळली, मी आधीच बाहेर आहे, मी आतमध्ये पण जाऊ शकत नाही. गर्दी आहे, मी आतमध्ये परत तुम्हाला दाखवणार आहे, ठीक आहे. ग माझं काही खरं नाही ग, हे गर्दी पाहून वेडी झाली मी. यार ही गर्दी बघा इतकी आहे ना, माझा आवाज याच्यामध्ये येत नाही आहे. हे काय आहे? पाणी देता का प्यायला? इकडून आहे वाटे, पाण्याचं आहे. पाणी वाटप, पाणी वाटप आहे गाईस, पाणी वाटप. आता पाणी पिणार आम्ही. थंड नाही आहे याच्यात ना? मग काय, पाणी भेटले बरं का, पाणी. काहीतरी खाण्याचं पण वाटप पाहिजे होतं, पण त्या साईडला आहे तिकडे दूर. हो, स्कार्फ आहे, स्कार्फ. हा टाक आता.
हे हातामध्ये आहे. सेट करायचं आहे.
बरोबर झालं ते. मग त्याला बांधायचं कसं?
हे असं टाकायचं आहे पहिले, सेट करायचं आहे
हा ओके.
आणि हे असं घ्यायचं.
ए किती मस्त आहे यार. कितीचा आहे स्वस्त? काही रे कमी गिमी काही नाही का?
कमी नाही, कमी
ह्या मुलीला मस्त लावून दाखवलं, पण एक नंबर स्कार्फ. भारी दिसतायस ग तू खरंच. वा वा, देऊन टाक, पॅक करून दे. आहे का नाही प्लास्टिक बिस्टिक?
प्लास्टिक ते नॉर्मल वाले स्कार्फ आहे रेडीमेड,
जाऊ दे आता, तर फिक्स रेट म्हणले आता तू, आता कसं मी विचार नाही करत आहे, जाऊ दे,
फिक्स रेट आहे, फिक्स.
काही हरकत नाही, जाऊ दे आता, घेतलं तर घेतलं आता.
हे हे असं आहे, इथे बघा
ए इकडे बाई, इकडे बाय.
मुसलमानाचं नाही आहे हा.
नाही आहे, नाही आहे, तसं नाही आहे ते, गाडीवर वगैरे आपण नाही राहत का, त्याच्यासाठी आहे तो.
उन्हाळ्यामध्ये थंडीमध्ये वापरू शकतो हा.
छान आहे, मस्त दिसत आहे.
बनाओ पहले वीडियो बनाओ, पहले वीडियो बना लो अच्छे से.
प्लेट नाही आहे, द्या ना प्लेट.
नहीं नहीं वीडियो बनाओ बाद में, पहले वीडियो तो
हा ते बनवाच लागते.
पकड़ो.
अजून एकदा ना रस्सा द्या.
पप्पा को वही समझा रहेगा.
Thank you. वा वा यार, आज मस्त वाटतंय म्हणजे भात बीत खायची इच्छा मरून गेली.
फिरून या, फिरून या.
एवढी गर्दी, या गर्दीमध्ये ना कंटाळून गेली बाबा मी. टेबल पण नाही का खाली? हम्म गर्दी बापरे. ऑर्डर लो.
विहार, बौद्ध विहार. बापरे, कोण आहे आतमध्ये घुसली डायरेक्ट? हे आतमध्येच घुसली बाबा अंदर. पार्शालिटी पार्शालिटी कर रहे हैं ये लोग. आतमध्ये कशी घुसली ती? हा, ते घुसली कशी आतमध्ये? म्हणजे काय? आम्ही इथं काय करतो आतमध्ये घुसताय तेव्हापासून? कसं काय? बाप रे, एव्हरी इयर. अरे बापरे, हे जिद्द झाली बाई, कमाल आहे. कस काय तो ओरडत पण आहे. कमाल आहे बघा बाबा, हे जबरदस्त घुसले आतमध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही.
समान न्याय हा.
हम्म.
लॅमिनेटेड आहे, डबल लॅमिनेटेड.
आणि हे कितीचे आहे मग हे?
हे वाली बाराशेला आहे.
मी तिथे विचारलं तर हे काकाजी ते चारशे रुपये म्हणाले वाटतं.
कोणती ती?
मी हे ते त्यांना
हे नाही,
नाही, हे वेगळी आहे, जाड आहे ना.
ती वाली एस पी वाली.
हे जाडवाली आहे.
त्याच्या हातात आहे ना ते वाली, ते नाही याच्या हे नाही होत. इम्पॉसिबल आहे. एक वेळा विचारून पाहते.